कारणांवरून होणारे वाद अगदी खुनापर्यंत बदलत अनेक घटना सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतात आणि आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातच अशाच प्रकारची एक घटना समोर येते नागपुरातील तहसील पोलीस स्टेशन हद्दीत अग्रसेन चौकात परवा रात्री एक खळबळ उडाली जेव्हा बाजारात एका मित्रानं आपल्याच मित्राच्या डोक्यावर दगड मारून त्याची हत्या केल्याची घटना समोर आहे अनुराग आणि शैलेश होशंगाबाद सेंट्रल जेलमध्ये भेटले होते या दोघांमध्ये मैत्री होती मागील पाच ते सहा वर्षांपासून हे दोघही नागपुरात वास्तव्याला होते तर अनुराग याची गर्लफ्रेंड सोनू मरसकोले हे दोघ जण इन मध्ये राहत होते यावेळी शैलेशने अनुरागच्या गर्लफ्रेंडची छेड काढली अशी माहिती अनुरागला मिळाली आणि या गोष्टीचा राग मनात धरून अनुरागनं परवा रात्री शैलेशचा काटा काढला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे सहाय्यक पोलीस आयुक्त अनिता मोरे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार परवा रात्री अग्रसेन चौकात शैलेश हा अनुरागला भेटायला आला असताना अनुरागनं दगड शैलेशच्या छातीवर आणि डोक्यावर मारून त्याला अक्षरशः रक्तबंबाळ केलं पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी शैलेशला रुग्णालयात पाठवलं शैलेशला रुग्णालयात आणताच डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं दरम्यान या हत्येचा तपास पोलीस करत असून अनुराग बोरकरला जेरबंद करत पुढील तपास सुरू केलाय अशी माहिती सुद्धा सहाय्यक पोलीस आयुक्त अनिता मोरे यांनी दिली मृत काय याच्यामधला शैलेश उर्फ अण्णा हिरालाल राहणार हा सिहोर गोपालचा आहे जो आरोपी आहे त्याचं नाव अनुराग उर्फ खुडा सुनील बोरकर असं आहे आणि हे लोक सगळेजण कचरा वेचणे आणि फुटपाथ वर राहून अ भिक्षा मागणे अशा प्रकारचे काम करतात ह्यांची अजून एक सोनू मर कोल्हे ती पण भिक्षेकरी आहे सोनू मरस कोल्हे हिचं अनुराग बोरकर याच्या सोबत लग्न झालं तर था किंवा पती पत्नी सारखे ते राहत होते आणि त्याशिवाय मृतक शैलेश उर्फ अण्णा ह्याच्यासोबत पण संबंध होते मृतक शैलेश अण्णा तिला विनाकारण हात लावतो आहे इकडे तिला शरीराला असं त्याच्या रागावरन आरोपी अनुराग उर्फ घोडा यांनी मृतकाला दगडानी दगड पंचामध्ये घालून आणि त्या वार करून त्याच्याशिवाय मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी करून जीवानीशी मारलेले आहे मृतक आणि आरोपी यांचा जो नेहमीचा मित्र आहे की उर्फ कावने हा पण घटनेच्या वेळेस तिथेच होता त्यांनी जेव्हा भांडण आणि मारामाऱ्या बघितल्या तेव्हा घाबरून जाऊन त्यांनी तिथे जवळ असलेल्या एसबीएस लॉज चा जखमीला खूप जोरजोराने मारतो हे पोलिसांना बोलवा त्यावरनं राकेश सभळ यांनी त्याच्याजवळ असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या फोनवर फोन करून घटनेबाबत माहिती दिली आपण हा जो अनुराग घोडा सुनील बोरकर याला अटक करण्यात आलेला आहे यामध्ये जे महिला आहे महिलांचे बच्च सुद्धा आहे जे आणि जे मैयत आणि जे आरोपी आहे त्यांच्या दोन्ही ओळख आहे आणि काय बाळ होता मग एकूण बाळ बाळ का मृतक आणि जो आरोपी आहे हे दोघ होशंगाबाद येथील कारागृहात त्यांची भेट झाली होती मैत्री तिथे झाली होती आणि त्याच्या नंतर जेव्हा जो मृतक आहे तो मागील पाच सहा वर्षापासून नागपुरात आलेला होता तेव्हापासनं आरोपी आणि मृतक हे सोबत उठत बसत होते मैत्री होती त्यांची आणि जी महिला आहे सोनू हरस दोघांच्या सोबत पण राहत होती त्यांची मैत्रीणच होती आणि अनैतिक संबंधांच्या रागातन ह्या ही घटना घडलेली आहे